आणि आता एक मोठी बातमी हाती येते. advocate jamshed mistry यांची उच्च न्यायालयामध्ये जी याचिका आहे मोदी सरकारच्या 500 आणि 1000च्या नोटांच्या विरोधात ती रद्द करण्याच्या निर्णयाविरोधात आता त्यांनी याचिका सादर केलेली आहे. कायदेशीर गुंतागुंतीची ही बाब असल्यामुळे पुढील आठवड्यात याचिका सादर करण्याचे सुट्टीकालीन न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. अमेय राणे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अमेय.
नम्रता, जमशेद मिस्त्री यांनी Mumbai हायकोर्टात आज एक जनहित याचिका सादर केली आहे. सध्या Mumbai हायकोर्टाचं सुट्टीकालीन न्यायालयाचं सत्र सुरू आहे, त्यामुळे जस्टिस कर्णिक यांच्यासमोर ही याचिका सुनावणीसाठी आली. याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की कोणतीही पूर्वसूचना न देता केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय अयोग्य आहे, ज्याने सर्वसामान्य लोकांना त्याचा खूप मोठा त्रास आणि फटका बसलेला आहे. लोकांचं जनजीवन अतिशय विस्कळीत झालेलं आहे, ज्याचा आपण प्रत्यय पदोपदी पाहतोय. त्यामुळे या निर्णयावर फेरविचार करावा आणि तो रद्द करावा अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. मात्र हे सुट्टीकालीन न्यायालय असल्यामुळे हा अतिशय गंभीर असा कायदेशीर मुद्दा आहे. तेव्हा येत्या आठवड्यात जेव्हा नियमित न्यायालय चालू होईल, रोजच्याप्रमाणे हायकोर्टाचा कारभार सुरू होईल, तेव्हा डबल बेंचकडे म्हणजे मोठ्या बेंचकडे हे प्रकरण आणि ही याचिका नव्यानं सादर करावी असे आदेश आज सुट्टीकालीन न्यायालयानं दिले. तेव्हा पुढच्या आठवड्यात या याचिकेवर सुनावणी होण्याची शक्यता आहे. नम्रता.